विविध माहिती आणि त्याचं विश्लेषण आणि त्याचसोबत बाजार घटकातील सदस्यांशी बोलल्यानंतर डिसेंबरच्या लाल कांद्याच्या संदर्भात आपण एक विश्लेषण केलं होतं आणि नवीन लाल कांद्याचे बाजारभाव डिसेंबर महिन्यात चांगले राहतील किंवा सुधारू शकतात असं त्यामध्ये सांगितलं होतं परवा. आता त्यानंतर अनेकांनी प्रश्न विचारला की नवीन लाल कांद्याचं बा बाजारभाव असं आहे तर मग आमच्या उन्हाळी कांद्याचं काय, ते घसरतील का, उन्हाळी कांदा अजिबातच विकला जाणार नाही का? तर आज आपण त्या प्रश्नांचं किंवा त्या शंकांचं निरसन करणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे शुक्रवार, दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. लाल कांद्याचे बाजारभाव डिसेंबर महिन्यात चांगले राहू शकतात याचं कारण यंदा लाल कांद्याचं उत्पादन बऱ्यापैकी घटलेलं आहे पावसामुळे. ते किती घटलेलं आहे ते आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तत्पूर्वी उन्हाळी कांद्याच्या संदर्भात आपण माहिती देत होतो, पण अनेकांनी मागणी केल्यामुळे आपण मुद्दाम लाल कांद्याचा विषय परवाच्या याच्यामध्ये घेतला, पण काहींना तो आवडला, काहींचं म्हणणं आहे की आमच्याकडे अजूनही उन्हाळी कांदा शिल्लक आहे, त्याबद्दलचं सांगा. उन्हाळी कांद्याचं अतिशय बारकाईनं स्पष्टपणे अगदी कांदा ठेवायचा की विकायचा या संदर्भातलं विश्लेषण आपण पंधरा नोव्हेंबर नंतरचे कांद्याचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. त्यामध्ये आत्ता म्हणजे आपण नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्याचं आणि नोव्हेंबरच्या चौथ्या आठवड्याचं विश्लेषण आहे. या विश्लेषणामध्ये आता हा तिसरा आठवडा संपतो आहे आणि आता जर तुम्ही नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्याचे सरासरी बाजारभाव पाहिले तर त्या विश्लेषणामध्ये आपण जे दिलं होतं ते खरं ठरताना दिसतंय, विशेषतः तिसऱ्या आठवड्याचं. चौथ्या आठवड्यामध्ये पुन्हा उन्हाळी कांद्याला दिलासा मिळण्याची शक्यता आहे. तो फार नसला तरी थोडासा असेल. या संदर्भातली सगळी डिटेल, बारकावे, आकडेवारी आणि त्याचं विश्लेषण तुम्हाला पंधरा नोव्हेंबरच्या त्या व्हिडिओ का मध्ये पंधरा नोव्हेंबरचे कांद्याचे बाजारभाव काय राहतील त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी तुम्हाला जॉईनच्या बटनावर क्लिक करावं लागेल. अनेक शेतकरी त्या व्हिडिओचा लाभ घेत आहेत, त्यांना त्याचा फायदा होतो आहे. ज्यांनी सदस्यत्व घेतलं नाही किंवा जे आपले नियमित वाचक आहेत त्यांच्यासाठीचा आता ही माहिती. आताचे बाजारभाव घसरण्याचे दोन तीन कारणं आहे. दुबई मार्केटमध्ये विशेषतः आपला कांदा जो निर्यात व्हायचा त्याचे दर, जसं मी तुम्हाला दिवाळीनंतर दोन तीन व्हिडिओ करून सांगितलेलं होतं की दुबईच्या मार्केटमधले दर जे आहेत ते आधी कमी होते, ते सत्तर ते नव्वद दिरमपर्यंत होते, नंतर ते वाढले आणि ते साधारण एक ते सव्वा दिरमपर्यंत पोहोचले. नंतर ते इतके वाढले की ते अडीच दिरमपर्यंत पोहोचले, दुप्पट झाले. आणि कांद्याचा बाजारभाव पण विशेषतः लासलगाव पिंपळगावमध्ये एक ते दीड रुपयांनी वाढला.
पण मागच्या एका आठवड्यापासनं किंवा साधारण आठ ते दहा दिवसांपासनं दुबई मार्केट क्रॅश झालेलं आहे आणि तिथले दर आता घसरायला सुरुवात केली झालेली आहे. तर कालचा दर जर तुम्ही पाहिला, आपण व्हॉट्सअप चॅनलला आपण देत असतो, त्याची लिंक इथे पहिल्या कमेंटमध्ये आहे. तर ते दर आता एक ते सव्वा दिरहमपर्यंत खाली उतरलेले आहेत. म्हणजे साधारण दिवाळीच्या आधीची जी स्थिती होती त्याच्यामध्ये थोडासा सुधारणा आहे दुबईच्या दरांमध्ये, म्हणजे ॲव्हरेज सुरू आहे. श्रीलंकेची जी निर्यात व्हायची होती ती निर्यात होते, पण जे मोठे व्यापारी आहेत ज्यांना श्रीलंकेनं जो आयात कर पन्नास टक्के वाढवलेला आहे तो परवडणं शक्य आहे आणि ज्यांना अगदीच एक रुपया पन्नास पैशांमध्ये व्यवसाय करणं शक्य आहे त्यांचाच कांदा श्रीलंकेला जातो आहे. लवकरच ही निर्यात सुरू होईल, रेग्युलर पद्धतीने सुरू होईल आणि तिथं कांद्याला दिलासा मिळू शकतो. जागतिक बाजारामध्ये या घडीला कांद्यामध्ये काही उलथापालथी झालेल्या आहेत. बांगलादेशचा जो विषय आपण खूप वेळा सांगितला, तुम्हाला आवडला नाही, मलाही सांगायला इच्छा नव्हती पण मी तो सांगितला आणि अजूनही नंतर ज्या घटना घडल्या त्याच्यामध्ये तो कांदा तिथं जाईल असं वाटत नाही, अशीच आताची स्थिती आहे. समजा गेला आणि ते तिथे निर्यात खुली झाली तर आपण सांगूच, पण उरलेला जो भाग आहे महाराष्ट्राचा किंवा मध्य प्रदेशच्या कांद्याचा, ते दर मध्य प्रदेशमध्ये कमी होतेच पण महाराष्ट्रामध्ये कमी होत आहे. मागणी पुरवठ्याचं गणित आहे आणि याच्यामध्ये एक महत्त्वाचं असं सांगितलं जातं की नाफेडचा कांदा अजून आठ ते दहा दिवस टिकू शकेल. रांचीमधनं एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे आणि तिथे तो कांदा एकदम काहीतरी सात रुपयांना विकला जातोय नाफेडचा. त्याची क्वालिटी फार चांगली नाही आहे. नाफेडचे घोटाळे, भ्रष्टाचार याविषयी आता पुन्हा पुन्हा तेच तेच सांगण्याची गरज नाही. पण त्यामुळे काय झालं आहे की त्या बाजूला उत्तरेकडे आणि उत्तर पूर्वेकडचं जे मार्केट आहे ते दबावात आलं आहे. कारण जो कांदा व्यापाऱ्यांचा किंवा आपला नाशिकचा किंवा मध्य प्रदेशचा उन्हाळी कांदा तिथं वीस रुपयांपर्यंत विकत होता, तो एकदम नाफेडची एंट्री झाल्याबरोबर सात रुपयांनी आला. अर्थात नाफेडच्या संदर्भात ही भीती आहे, कारण एखादीच गाडी जाते आणि त्या भीतीनं बाजार कोलॅप्स होतो. त्यामुळे व्यापाऱ्यांनी पण ही भीती बाळगायला नको आणि तशा अफवाही पसरवायला नको. आणि तसं झालं तर सरकारचा जो बाजार दाबण्याचा किंवा जो काय म्हणतात भाव नियंत्रण करण्याचा हेतू सफल होऊ शकतो. पण कांदा मार्केट हे शेअर मार्केटसारखं अतिशय सेन्सिटिव्ह, अतिशय हळवं असं असल्यानं थोडं काही खुट्टं झालं की ते वाढतं आणि कमी होतं. तर ते पण एक कारण व्यापाऱ्यांनी, निर्यातदारांनी सांगितलं आहे की अजून साधारण आठ ते दहा दिवस नाफेडचा कांदा चालेल, त्यानंतर तो संपेल. त्यामुळे नाफेडच्या कांद्याचा थोडाफार प्रभाव आता दिसून येत आहे, तो थोडा टिकून राहील आणि निर्यातीचे जे काही अडचणी आहे त्याचाही जो भाग आहे तो साधारण आठ दिवस राहील. सोमवारपासनं या आठवड्यामध्ये नाशिकचे जे कांद्याचे बाजारभाव होते किंवा अहिल्यानगरचे कांद्याचे बाजारभाव होते ते काय राहतील त्याचा अंदाज आपला जवळपास शंभर टक्के खरा झालेला आहे. विशेषतः आजचे जिल्ह्याचे सरासरी बघितले तर हे कुठे पंधरा नोव्हेंबरच्या व्हिडिओमध्ये. पण त्याच्यानंतर हे बाजारभाव वधारतील आणि सोमवारनंतर थोडीशी त्याच्यामध्ये काही दिलासादायक गोष्टी होऊ शकतात. पण ते किती वधारतील, पन्नास पैसे एक रुपया, ते आता सांगता येणार नाही, पण थोडासा दिलासा मिळू शकतो या आठवड्यात सोमवार नंतरच्या, म्हणजे कधीपर्यंत तर साधारण नोव्हेंबर एंडपर्यंत. नाशिक जिल्ह्यामध्ये लाल कांद्याचं आगमन झालं आहे आणि नगर जिल्ह्यामध्ये लाल कांदा जो येतोय नवीन खरीपाचा तो साधारण सरासरी तीन ते साडेतीन हजार क्विंटल येतोय आणि नाशिक जिल्ह्यामध्ये एकेका बाजारामध्ये येतोय तो साधारण चारशे पाचशे क्विंटल असा येतोय. मग ते खाजगी बाजार समित्या असतील, आणखी काही बाजार समित्या असतील, या सगळ्या याच्यामध्ये तो कांदा येण्याचं प्रमाण डिसेंबर नंतरच वाढेल, म्हणजे आपल्याला एक साधारण पंधरा दिवसांचा गॅप मिळू शकतो. आता निर्यातीच्या संदर्भात आपण काही निर्यातदारांशी डिटेल चर्चा केलेली आहे आणि त्याच्यानंतर काही रिपोर्ट पण मागवलेले आहे. ते आले की मी तुम्हाला उद्याच्या किंवा परवाच्या व्हिडिओत या संदर्भात कांद्याचे बाजारभाव, त्याचा अचूक ज्या काही गोष्टी असतील विशेषतः उन्हाळी कांद्याचे, त्या संदर्भात सांगेन. सध्या तरी एक महत्त्वाचं आहे की ज्यांचा कांदा निर्यातक्षम असेल, जो एफ ए क्यू क्वालिटीचा चांगला सुकलेला आणि जो प्रवासामध्ये ज्याला कोंब फुटू शकणार नाहीत असा असेल, त्याला बाजारभाव चांगले मिळतील. हे मी मागच्या काही व्हिडिओमध्ये वारंवार सांगितलेलं आहे, दिवाळीच्या आधी पण आणि दिवाळीच्या नंतर पण, व्यापारी, निर्यातदारांच्या आणि विश्लेषकांच्या हवाल्यानं. त्यामुळे आता उन्हाळी कांद्याच्या संदर्भात हे परत सांगतो की ज्यांचा ज्यांनी कांदा ठेवलेला आहे, जो चांगल्या क्वालिटीचा आहे, ज्यांना विकायचाच नाही आहे, आणखी थोडेसे वाट बघणार आहेत, पण त्यातल्या चांगल्या क्वालिटीचा, निर्यातक्षम क्वालिटीचा पंचावन्न प्लस कांदा असेल आणि त्याला काही स्प्राउटिंग झालेलं नाही आहे, कोंब फुटलेलं नाही आहे, काजळी आलेलं नाही, रंग बदललेला नाही आहे, अशा कांद्याला चांगले दिवस येऊ शकतात या आठवड्यामध्ये किंवा पुढच्या आठवड्यामध्ये. सध्या अशा कांद्याला चांगले बाजारभाव आहे. बाकीचे कांद्याचे बाजारभाव किंवा कसे आहेत ते आपण बघणार आहोत. अनेक शेतकऱ्यांनी विनंती केली की रोजचे कांद्याचे बाजारभाव एक आढावा महाराष्ट्राच्या बाजार समित्यांचा घेत जावा आणि त्यानुसार आपण आता सोमवारपासनं दर संध्याकाळी या संदर्भातले काही बाजारभाव असेल तर तो एक व्हिडिओ स्वतंत्रपणे करणार आहोत.
तोपर्यंत जोडून राहा. तुमच्या काही शंकांचं किंवा निरसन असेल ते मी करणारच आहेत. येणाऱ्या काळातली पुढचे बाजारभाव आणि कसे राहतील त्यात थोडासा दिलासा मिळेल किंवा आणखी कसं ते आपण वेळोवेळी माहिती घेऊच. तोपर्यंत तुम्हाला हा तुमच्या प्रतिक्रिया असतील तर कळवा. इथे ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी तातडीनं सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमचं प्रतिक्रियांचं आणि मतांचं स्वागत आहे. धन्यवाद.